नमस्कार. आजचा हा जिजाऊचा कार्यकर्ता संवाद मेळावा आहे. खरं तर माझा आणि आप्पासाहेबांचा अतिशय अल्प परिचय आहे, पण तुम्ही सगळेच बघत असाल की पहिला परिचय म्हणजे या नजीकच्या काळात आपण कल्याण भिवंडी रोडवर जात येत असताना फ्लेक्सद्वारे त्यांचा माझा परिचय झाला. त्यानंतर त्यांच्या सामाजिक कार्याचं जे पत्रक आहे, पत्रक काय ते ॲक्च्युली पुस्तकच आहे, पण त्याला संक्षिप्त रूपात त्यांनी पत्रक केलं आहे, ते माझ्यापर्यंत आलं. त्याच्यानंतर काही दिवसापूर्वी त्यांची माझी प्रत्यक्ष भेट घडली आणि मी अक्षरशः भारावून गेलो. मी 35 वर्ष LICत कार्यरत आहे आणि माझं काम आहे की लोकांना रोजगार देणं LICच्या एजन्सीच्या रूपातून. त्याच्यामुळे मला खूप असा अभिमान वाटत होता मी केवढं मोठं कार्य करतो. पण जेव्हा मी यांचं कार्य बघितलं तर ते एका क्षेत्रात मर्यादित नाही आहे, तर ते सर्वत्र पसरलेलं आहे. वटवृक्षासारखं त्यांचं कार्य आहे आणि मी म्हणजे त्याच्या खाली उभा असलेलं एखादं रोपटं असं मला वाटायला लागलं आहे. कारण तुम्ही कुठलंही क्षेत्र घ्या ज्याच्यात साहेबांचं काम नाही आहे, कार्य नाही आहे, त्यांनी लोकांना मदत केलेली नाही आहे. मग ते अगदी स्त्री शिक्षण असो, स्त्री सबलीकरण असो, विद्यार्थ्यांना हातभार असो, उच्च शिक्षणासाठी मदत असो, रुग्णसेवा असो, वृद्ध लोकांसाठी सेवा असो, धार्मिक असो, सामाजिक असो, बरं हे सगळं करताना त्यांनी कधी जातपात बघितली नाही आहे. आज इथे आलो, संघटना जिजाऊ आणि शिवाजी महाराजांचा फोटो आहे, पण बऱ्यापैकी मुस्लिम बंधू भगिनी पण आहेत या कार्यक्रमात. म्हणजे समाजाचं, जातीचं, धर्माचं कुठलंही बंधन नाही आहे साहेबांच्या या कार्यात. आणि आता उलटं झालेलं आहे की त्यांचं कार्य एवढं विस्तृत आहे की लोकं म्हणतायत, जे त्यांच्या सानिध्यात आले, ज्यांनी त्यांचं कार्य बघितलंय, ज्यांनी त्यांचं कार्यक्षेत्र बघितलंय, ते म्हणतात की साहेब आता तुम्ही वर चला, खासदार म्हणून पुढे जा, जेणेकरून तुमच्या कार्याला अजून बहर येईल, अजून विस्तृतपणे आणि अजून हक्काने तुम्ही तुमचं कार्य पुढे नेऊ शकाल, त्याचा प्रचार प्रसार होईल. आणि या सगळ्यात आपण सगळे त्यांना मदत करणार आहोत यथाशक्ती, जनसंपर्क रूपाने, धनरूपाने, अजून ज्या पद्धतीने आपल्याला करता येईल त्या रूपाने आपण कार्य करणार आहोत. आणि येणाऱ्या 20 तारखेला उमेदवार तर भरपूर आहेत, पण असा विरळा उमेदवार जो कार्य करून वर आलाय आणि लोकांच्या आग्रहाखातर उभा राहणार आहे, त्याला आपण मतदान करूया आणि आपला हक्क बजावूया. आणि सर्वार्थाने मी तुम्हा सगळ्यांना विनंती करतो, रिक्वेस्ट करतो, सर्वार्थाने आपण यांना मदत करूया, त्यांचा प्रचार प्रसार करूया. आज वकील साहेबांनी मला इथे बोलण्यासाठी संधी दिली, त्याबद्दल त्यांचे आभार, धन्यवाद.